एक महत्त्वाची बातमी, मागील वर्षाप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. जुलै ऑगस्टचे तीन हजार रुपये खात्यात एकत्रित जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार असल्याची माहिती समोर येते. तर आपण पाहतोय रक्षाबंधनाला तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता सरकार गिफ्ट देणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
नियमबाह्य पद्धतीनं लाभ घेणाऱ्या सरकारी महिला कर्मचाऱ्यांवर आता थेट कारवाई होणार आहे. त्यांच्याकडून आतापर्यंत मिळालेली संपूर्ण रक्कम वसूल केली जाणार आहे. तसंच शासनाची आर्थिक फसवणूक केल्यानं त्यांची वेतनवाढही रोखली जाण्याची शक्यता आहे. पाहुयात याच संदर्भातला रिपोर्ट.
नियमबाह्य लाभ घेणाऱ्यांविरोधात सरकारचं कठोर पाऊल. लाटलेल्या रकमेची वसुली, वेतनवाढही रोखणार. लाडकी बहीण योजनेचा नियमबाह्य फायदा घेणाऱ्या सरकारी सेवेतल्या महिला कर्मचाऱ्यांना सरकारनं जोरदार दणका दिलाय. या लाडक्या बहिणींकडनं संपूर्ण रक्कम वसूल केली जाणार आहे. राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागानं तसे आदेशच सर्व विभागांना दिले. सरकारी सेवेतील तब्बल नऊ हजार पाचशे सव्वीस महिला कर्मचाऱ्यांनी लाभ घेतल्याची बातमी झी चोवीस तासनं दाखवली होती. त्यानंतर सरकारनं हे कठोर पाऊल उचललंय. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सरकारी महिलांवर कारवाई होणार आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार ही कारवाई केली जाईल. नऊ हजार पाचशे सव्वीस महिलांचा डेटा सरकारकडे तयार आहे. त्या आधारे प्रत्येक विभागाकडे लाभार्थी महिलांची यादी पाठवली जाणार आहे. दहा महिन्यात लाटलेली संपूर्ण रक्कम पुन्हा वसूल केली जाणार आहे. आर्थिक फसवणूक केल्यानं वेतनवाढ रोखण्यासह आर्थिक दंडही होण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांवर वचक राहावा म्हणून हे कठोर पाऊल उचलण्यात येणार आहे. दरम्यान महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दोन दिवसांपूर्वीच तसे संकेत दिले होते. तर शासकीय कर्मचाऱ्यांनीच अशा पद्धतीनं लाभ घेणं चुकीचं असल्याचं मंत्री दादा भुसे यांनी म्हटलंय.
एक वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे की लाभ हा लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. आता चुकीच्या लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी शासनाची दिशाभूल केलेली असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई किंवा त्यांच्याकडनं ती रक्कम वसूल करणं त्या संदर्भामध्ये शासन कटिबद्ध आहे. पण आपल्याला कुठल्याही योजनेमध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ती राबवायची आहे, लॉंग टर्म ती राबवायची आहे आणि ती राबवण्याच्या दृष्टिकोनातून विभाग आणि शासन हे कार्यरत आहे.
कारवाईच्या संदर्भात तर मी वक्तव्य नाही करू शकत, परंतु वास्तविक जे जबाबदार लोक आहेत आणि जेव्हा त्याचं योजना आणतानाच नियम होते आणि शासनाच्या कर्मचाऱ्यांनी तर असं करणं बिलकुल अपेक्षित नाही आणि यामुळे जो काही योग्य तो निर्णय मला वाटतं की विभागाचे मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय करतील.